नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित शिक्षकेतर कर्मचारी व इतर पदांची भरती जाहिरात पाहणार आहोत. पाहिजेत शंभर टक्के अनुदानित. श्री लाल बहादूर शास्त्री शिक्षण प्रसारक मंडळ, दिग्रस खु तांडा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड स्थित बापटनगर चंद्रपूरद्वारा संचालित कनिष्ठ महाविद्यालयाचे नाव विठ्ठलराव जाधव कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, ॲड्रेस दमपूर मौदा, तालुका जिवती, जिल्हा चंद्रपूर. येथील महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग, मंत्रालय विस्तार भवन, मुंबई बत्तीस यांचे पत्र क्रमांक दिला आहे. एक नंबरमध्ये पत्र क्रमांक, दिनांक आहे तीन एक दोन हजार पंचवीस. दोन नंबर जाव क्रमांक दिला आहे, दिनांक आहे चार अकरा दोन हजार पंचवीस. रिक्त पदाचा तपशील. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव संख्या स्वयंपाकी, पदाचे नाव स्वयंपाकी, पद एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता दहावी पास. अनुक्रमांक तीन, पदाचे नाव कामाठी, एक जागा भरण्यात येत आहे. मदतनीस एक जागा भरण्यात येत आहे. अशा एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता दहावी पास कामाठी आणि मदतनीस या पदासाठी. अनुक्रमांक दोन आणि तीन या पदासाठी वेतन व भत्ते सातव्या वेतन आयोगानुसार या ठिकाणी वेतन व भत्ते मिळणार आहे. प्रवर्ग क्रमांक, जातीचा प्रवर्ग अन अ ज अनुसूचित जमाती शेड्यूल्ड ट्राईब्स ऑब्लिक ई मा व इतर मागासवर्गीय ऑब्लिक साशय महाप्र सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग वरीलपैकी एक जागा भरण्यात येत आहे. ऑब्लिक अ जा अनुसूचित जाती शेड्यूल कास्ट ऑब्लिक अ ज अनुसूचित जमाती ऑब्लिक भ ज ब ऑब्लिक भ ज क ऑब्लिक भ ज ड ऑब्लिक ई मा व ऑब्लिक साशय महाप्र अ दु घ आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक पैकी या दिलेल्या प्रवर्गापैकी खाली दिलेल्या प्रवर्गापैकी दोन जागा भरण्यात येत आहे. कामाठी आणि मदतनीस या पदाच्या दोन जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे दिलेल्या प्रवर्गामधून. इन्फॉर्मेशन सूचना, तरी इच्छुक उमेदवारांनी वरील पदाकरिता आवश्यक जातीचा दाखला व शैक्षणिक अर्हतेच्या कागदपत्राच्या छायांकित प्रतीसह दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीस म्हणजे चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत खालील पत्त्यावर अर्ज करावे. तर या ठिकाणी उमेदवारांना सूचना आहे, जे कोणी इच्छुक उमेदवार आहे आहेत या पदासाठी, अशा इच्छुक उमेदवारांनी वरील पदाकरिता आवश्यक त्यांचा जातीचा दाखला व शैक्षणिक अर्हतेच्या शैक्षणिक पात्रतेच्या कागदपत्राच्या छायांकित प्रतीसह दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत खाली दिलेल्या पत्त्यावर उमेदवारांनी अर्ज करायचे आहे. अर्जात न चुकता जातीचा उल्लेख करावा. उमेदवारांनी अर्जात जातीचा उल्लेख करायचा आहे. पत्रव्यवहाराचा पत्ता: सेक्रेटरी, श्री लाल बहादूर शास्त्री शिक्षण मंडळ स्थित गजानन मंदिर रोड, वार्ड नंबर त्रेपन्न, प्लॉट नंबर सोळा, नेन्सी विल्लासमोर, बापटनगर, चंद्रपूर, तालुका जिल्हा Chandrapur, double four two four zero one. Mobile number nine four two one eight one two four seven five. अध्यक्ष ऑब्लिक सेक्रेटरी, श्री लाल बहादूर शास्त्री शिक्षण मंडळ, दिग्रस खु तांडा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड स्थित बापटनगर, चंद्रपूर. जाहिरात क्रमांक दोन पाहिजेत. महाराष्ट्रामध्ये केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजना राबविण्याकरिता अकोला येथील सेवाभावी संस्था खालील पदाकरिता अर्ज मागवण्यात मागवीत आहे. तर दिलेल्या संस्था संस्थेमध्ये मित्रांनो, खाली दिलेल्या रिक्त पदाकरिता अर्ज मागवण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील. अनुक्रमांक एक, पदाचे नाव स्थापत्य अभियंता. किमान शैक्षणिक पात्रता, एज्युकेशनल क्वालिफिकेशन, पदविका किंवा पदवीधर. बाहेरगावी जाण्याची तयारी असणाऱ्यांनी अर्ज करावे. अनुभव असल्यास प्राधान्य. पदसंख्या एकूण दोन पदे किंवा दोन जागा स्थापत्य अभियंता या पदाच्या भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक दोन, पदाचे नाव सामाजिक कार्यकर्ता. किमान शैक्षणिक पात्रता, educational qualification, M S W चालेल किंवा बी एस डब्ल्यू पदवीधारक असणे आवश्यक. बाहेरगावी जाण्याची तयारी असणाऱ्यांनीच अर्ज करावे. तर महत्त्वाची सूचना आहे उमेदवारांना, शैक्षणिक पात्रता आहे सामाजिक कार्यकर्ता या पदासाठी एम एस डब्ल्यू चालेल किंवा बी एस डब्ल्यूचा पदवीधारक असणे आवश्यक आहे आणि बाहेरगावी जाण्याची तयारी उमेदवारांची असायला पाहिजे. अशाच उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज सादर करायचे आहे. सर्वेअरचा अनुभव असलेल्या मुलींचा ग्रुप असल्यास प्राधान्य. एकूण दहा पदे सामाजिक कार्यकर्ता या पदाच्या भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक तीन, पदाचे नाव कॉम्प्युटर टायपिस्ट. कॉम्प्युटर टायपिस्ट या पदाची जागा भरण्यात येत आहे. किमान शैक्षणिक पात्रता, शैक्षणिक अर्हता बारावी उत्तीर्ण चालेल किंवा पदवीधारक असणे आवश्यक. इंग्रजी थर्टी वर्ड्स पर मिनिट व मराठी फोर्टी वर्ड्स पर मिनिट. किमान पाच वर्षाचा अनुभव आवश्यक. कॉम्प्युटर टायपिस्ट या पदाच्या एकूण पाच पदे किंवा पाच जागा भरण्यात येत आहे या ठिकाणी. क्रमांक चार, पदाचे नाव ड्राफ्ट्समॅन, आरेखक, सिव्हिल. शैक्षणिक पात्रता बारावी उत्तीर्ण, ऑटोकॅडच्या कामात अनुभव आवश्यक, थ्री डीचा अनुभव असल्यास प्राधान्य. ड्राफ्ट्समॅन या पदाच्या एकूण वीस पदे किंवा वीस जागा भरण्यात येत आहेत. त्यानंतर आहे पदाचे नाव अनुक्रमांक पाच, पदाचे नाव ऑफिस बॉय, मुलगा किंवा मुलगी. शैक्षणिक पात्रता बारावी उत्तीर्ण, दुचाकी परवानाधारक असल्यास प्राधान्य. तीन पदे ऑफिस बॉय या पदाच्या भरण्यात येत आहे मुलगा किंवा मुलगीमधून. इन्फॉर्मेशन सूचना: इच्छुक उमेदवारांनी दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत आपला अर्ज, बायोडाटा व संबंधित कामाच्या अनुभवासह पासपोर्ट फोटो, आधार कार्डची प्रत, मोबाईल क्रमांक, ईमेल व अपेक्षित पगारासह पुढील नमूद ईमेलवर पाठवावा. हा ईमेल ॲड्रेस आहे. तर इच्छुक जे कोणी उमेदवार आहे, अशा उमेदवारांनी सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आपला अर्ज, अप्लिकेशन, बायोडाटा व संबंधित कामाच्या अनुभवासह पासपोर्ट फोटो, आधार कार्डची प्रत, मोबाईल नंबर, ईमेल व अपेक्षित पगारासह पुढील नमूद ईमेलवर पाठवावा. या दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर आवश्यक दिलेली जी माहिती आहे या ठिकाणी ती पाठवायची आहे. जाहिरात क्रमांक तीन, Shri Agro Foods Private Limited, solvent extraction plant, soybean processing unit, we are hiring. तर या ठिकाणी खालील पदे भरण्यात येत आहे श्री ॲग्रो फूड्स प्रायव्हेट लिमिटेडमध्ये. Serial number one, पोस्ट पदाचे नाव general manager number of post एक जागा भरण्यात येत आहे Experience minimum ten years experience कमीत कमी दहा वर्षाचा अनुभव सर्वच पदासाठी अनुक्रमांक एक ते बारा या पदासाठी दहा वर्षाचा अनुभव आवश्यक आहे त्यानंतर दुसऱ्या नंबरचे त्यानंतरचे पद किंवा सिरियल नंबर दोनचे पद पोस्ट एच आर मॅनेजर एक जागा भरण्यात येत आहे त्यानंतरचे पद फॅक्टरी मॅनेजर एक जागा भरण्यात येत आहे त्यानंतरचे पद sales manager DOS and oil दोन जागा भरण्यात येत आहे त्यानंतरचे पद स्टोअर इन्चार्ज एकूण दोन जागा भरण्यात येत आहे त्यानंतरचे पद लॅब केमिस्ट दोन जागा भरण्यात येत आहेत त्यानंतरचे पद लॅब असिस्टंट लॅबॉरेटरी असिस्टंट एकूण तीन जागा भरण्यात येत आहे त्यानंतरचे पद सिरियल नंबर आठ डॉस गोडाऊन इन्चार्ज एकूण दोन जागा भरण्यात येत आहे त्यानंतर सिरियल नंबर नाईन पदाचे नाव बॉयलर अटेंडंट सेकंड क्लास दोन जागा भरण्यात येत आहे त्यानंतर सिरियल नंबर टेन पदाचे नाव प्रेप ऑपरेटर दोन जागा भरण्यात येत आहे सिरियल नंबर इलेवन पदाचे नाव प्लॅन्ट ऑपरेटर दोन जागा भरण्यात येत आहे त्यानंतर सिरियल नंबर ट्वेल्व पदाचे नाव हाऊसकीपिंग सुपरवायझर दोन जागा भरण्यात येत आहे इन्फॉर्मेशन सूचना रिक्वायर्ड क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता नंबर वन मुद्दा क्रमांक एक any bachelor's degree with minimum experience कोणत्याही शाखेतील पदवी चालेल त्याचबरोबर अनुभव आवश्यक दोन C A oblique I C M A I oblique M B A finance or M Com with minimum experience त्यानंतर मुद्दा क्रमांक तीन M B A administration with minimum experience तर ही शैक्षणिक पात्रता आहे मुद्दा क्रमांक एक मुद्दा क्रमांक दोन आणि मुद्दा क्रमांक तीनमध्ये Interested candidates may please send their resumes to तर जे कोणी इच्छुक उमेदवार आहे अशा इंटरेस्टेड उमेदवारांनी आपला रिझ्युम्स दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर किंवा व्हॉट्सअप नंबर दिला आहे पाठवण्यासाठी रिझ्युम्स पहिला व्हॉट्सअप क्रमांक plus nine one nine zero three double two two five two eight six दुसरा व्हॉट्सअप क्रमांक seven eight four two seven eight double zero double five All interviews are scheduled on Wednesday twelve November two thousand twenty five location Shri Agro Foods Private Limited G three M I D C Krishnur district Nanded four three one seven zero nine क्रमांक चार पाहिजेत सॉलिटेअर सुझुकी ऑटोमोबाईल्स टू व्हीलरचे शोरूमसाठी खालील पदांची आवश्यकता आहे मित्रांनो दिलेल्या ठिकाणी टू व्हीलरचे शोरूम आहे या टू व्हीलरच्या शोरूमसाठी खाली दिलेल्या रिक्त पदाची भरती करण्यात येत आहे जळगाव शोरूम पदाचे नाव अकाउंटंट टॅली व एक्सेलचा अनुभव एक जागा भरण्यात येत आहे त्यानंतरचे पद आहे अकाउंटंट असिस्टंट, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद सर्व्हिस ॲडवायझर, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद टेलिकॉलर, एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. विवाहित महिला, कॉम्प्युटर ज्ञान आवश्यक. चाळीसगाव शोरूमकरिता आहे. सर्व्हिस ॲडवायझर, पदाचे नाव सर्व्हिस ॲडवायझर, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे सेल्स एक्झिक्युटिव्ह, एक जागा भरण्यात येत आहे. स्पेअर्स पार्ट्स मॅनेजर, एक जागा भरण्यात येत आहे. मेकॅनिक, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. तर एका बाजूला जळगाव शोरूमच्या जागा आहेत आणि दुसऱ्या बाजूला चाळीसगाव शोरूमकरता पदभरती करण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना: वरील जागांसाठी त्या क्षेत्रातील किमान तीन वर्षाचा अनुभव पाहिजे. तर दिलेल्या जागासाठी त्या क्षेत्रामध्ये कमीत कमी तीन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे किंवा पाहिजे आहे. जेंट्स, लेडीज दोन्ही अर्ज करू शकतात. तर या ठिकाणी महिला, पुरुष दोन्ही अर्ज करू शकतात. सोबत बायोडाटा आणणे आवश्यक. भेटण्याची वेळ सोमवार ते शनिवार सकाळी दहा ते एकपर्यंत. म्हणजेच या ठिकाणी व्हिजिट करण्याची वेळ आहे सोमवार ते शनिवार, वेळ दिला आहे सकाळी दहा वाजेपासून ते एक वाजेपर्यंत. सॉलिटेअर सुझुकी, हॉटेल रॉयल पॅलेसजवळ, वर्धमान नगर, जळगाव ॲड्रेस दिला आहे. फोन नंबर आहे zero two five seven dash triple two two eight three one आणि मोबाईल नंबर, भ्रमणध्वनी क्रमांक eight seven nine three nine three double one nine five. जाहिरात क्रमांक पाच. पाहिजेत. आमच्या साडी क्षेत्रातील प्रतिष्ठित संस्थेकरिता कमाल संख्येने कर्मचारी नेमणे आहेत. तर दिलेल्या प्रतिष्ठित संस्थेकरिता कमाल संख्येने कर्मचारी नेमण्यात येत आहे. गरजूंनी खालील पदासाठी अर्ज करावेत. पदाचे नाव हेल्पर्स, पदसंख्या एकूण पन्नास जागा हेल्पर या पदाच्या भरण्यात येत आहे. त्यानंतर पदाचे नाव, त्यानंतरचे पद सेल्समन, एकूण पन्नास जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना: इच्छुक व्यक्तींनी मुलाखतीस बायोडाटासह सोमवार दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजेपासून ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत समक्ष भेटावे. तर उमेदवारांना सूचना आहे, जे कोणी इच्छुक उमेदवार आहे या दिलेल्या पदासाठी, तर अशा व्यक्तींनी, इच्छुक व्यक्तींनी मुलाखतीस बायोडाटासह सोमवार दिनांक दिलेल्या तारखेला दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजेपासून ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत स्वतः समक्ष प्रत्यक्ष या ठिकाणी भेटायचे आहे. ॲड्रेस व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर, चाटी गल्ली, सोलापूर. मोबाईल नंबर दिला आहे, संपर्क क्रमांक plus nine one nine double eight triple one double five seven five.